तिकीट कुठलं महाग असतं, पुढचं का मागचं? सिनेमा जेव्हा स्क्रीन असतो तेव्हा कुठलं तिकीट घेता? हाऊसफुल असेल तरच फर्स्ट रो, नाही तर मागून स्क्रीन बघताना. त्याच्यामुळे मला विचाराल तर कदाचित ज्यांनी आरोप केला आहे त्यांनी कधी थिएटर सिनेमा पाहिला नसेल बिचारायला, त्याला माहिती नसेल की जेव्हा आपण स्क्रीन बघतो तेव्हा तेवढंच अंतर ठेवणंच योग्य असतं आणि प्रोटोकॉलप्रमाणे नव्हतं. आणि जो जो सिनेमा बघतो त्यातली सगळ्यात मागातली लाईन मिनी ते थिएटर असतं ना, हे मिनी थिएटरसारखं होतं, ती लास्ट लाईनच सगळ्यात महत्त्वाची असते.
ताई, काल राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निवडणूक आयोगावर त्या आरोप केले होते, तेच मुद्दे कालच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी पुन्हा मांडल्याचं बघायला मिळतं.
हो, अर्थातच, कारण का जी प्रेस त्यांनी केली त्याची सविस्तर माहिती आदरणीय पवारसाहेब गेल्या गेल्या पहिल्यांदा तेच म्हणाले की आम्हाला प्रेझेंटेशन बघायचं आहे, तर ते प्रेझेंटेशन सविस्तर राहुलजींनी आधीच तयारी करून ठेवली होती. सविस्तर आम्हाला ते प्रेझेंटेशन दाखवलं, त्यातले कागदपत्र दाखवले आणि जे काय आरोप प्रत्यारोप झालेत मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्या गोष्टी आहेत असं एकूण सगळं मीडिया माध्यम आणि राहुलजींनी जे दाखवलं आम्हाला त्याच्यात दिसतंय.
आता
ताई, तुम्ही काही सजेशन दिले त्या ठिकाणी?
नाही, अनेक लोकांनी सजेशन्स काही काही दिले. एक अंतर्गत आमची इंटरनल मीटिंग होती, ते पुढे आता त्याची माझं म्हणणं आहे की कुणाचंही इलेक्शन, माझंही असू दे, भगरे सरांचं असू दे, आमच्या सगळ्यांची इलेक्शन्स ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे कोणीही कॉपी करून पास होऊ नये. आम्ही होऊ नये, सर तर शिक्षक आहेत, ते तर सगळ्यात विरोधी आहेत त्याच्यामुळे कोणीही कुठलाही पेपर देताना तो कॉपी न करताच करावा, मग तो शाळेतला असू दे किंवा आपल्या लोकशाहीचा असू दे.
ताई, पुण्यातील
बरोबर आहे की नाही सर?
एनडीएच्या
काल एकनाथ
ताई
बैठकीमध्ये राहुल गांधी यांनी घेतलेला
शिंदेंनी ज्या पद्धतीने आरोप लगावला
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांचे प्रश्नाला उत्तर
प्रेस.
काल जसं आपण म्हणता की राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सगळे मुद्दे मांडले, त्याच मुद्द्यावरती एकनाथ शिंदे काल दिल्लीत होते, त्यांनी थेट राहुल गांधींना आरोप केला की राहुल गांधी हे खोटं बोलताय आणि सोबतच देवेंद्र फडणवीस देखील म्हणाले की त्यांच्या डोक्यातील चिपच गायब झालेली आहे.
देते. नाही नाही, ठीक आहे ना. नाही नाही, हे बघा, प्रति लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. माझं म्हणणं आहे इलेक्शन कमिशनला उत्तर देऊ द्या ना. आरोप तर वैयक्तिक कुणावर नाही आहे ना, माझ्यावर आहे ना ह्यांच्यावर आहे ना कुणावर आहे, ती त्या यंत्रणेवर आहे. आपण पर्सनल कशाला घ्यायचं? कोणीच पर्सनल घ्यायची गरज नाही ना. भारतीय जनता पक्ष काय म्हणते की इलेक्शन कमिशन ही एक इंडिपेंडंट बॉडी आहे, करेक्ट? जर इंडिपेंडंट बॉडी असेल तर बाकीच्यांनी त्यांना डिफेंड करायचीच गरज नाही, सक्षम आहेत ना ते स्वतःला डिफेंड करायला.
ताई, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी तुमची भेट झाली, त्याच्यामध्ये उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारासंदर्भात काही चर्चा झाली?
ताई, एकनाथ खडसे
एकतर मी तुम्हाला सांगू, जेव्हा एवढ्या मोठ्या व्यक्तीला आपण भेटतो कुठल्याही, ती एक जबाबदारीची मीटिंग असते, देशाचे प्रधानमंत्री येते, त्याच्यामुळे अर्थातच आपण विनम्रपणे त्यांच्याशीच बोललं पाहिजे. आणि ते त्या मीटिंगमध्ये जी जी चर्चा झाली ती मी तुम्हाला पारदर्शकपणे सांगितलेली आहे.
काल एनडीएची एक बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये देखील राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपासंदर्भात चर्चा झाली.
ताई, एकनाथ खडसे
संसदेमध्ये चर्चा करण्याचा प्रश्न आल्यानंतर ते म्हणतायत की हा स्वायत्त संस्था निवडणूक आहे, त्यामुळे संसदेमध्ये चर्चा होणार.
नाही, त्याची एक वेगळी ऑर्डर आहे जी जयराम रमेशांनी सगळ्या तुम्हाला दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हालाही सगळ्यांनाकडे ती ऑर्डर असेल की पार्लमेंटमध्ये कुठल्याही विषयावर चर्चा होऊ शकते.
ताई, एकनाथ खडसे यांच्या जावयाला पुणे रेव पार्टी प्रकरणी आरोप अटक केल्याच्या नंतर आता महिला आयोग देखील यामध्ये उतरल्याचं बघायला मिळतं. रुपाली चाकणकरांनी काल एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी दावा केला आहे की जो मोबाईल प्रांजल खेवलकर यांचा सापडलेला होता त्यामध्ये मुलींचे व्हिडिओ, आक्षेपार्ह व्हिडिओ आहेत, काही फोटोज आहेत, अशा पद्धतीचा दावा त्यांनी केलेला आहे.
आक्षेपार्ह आणि
ह्याच्यात दोन भाग आहेत. एक तर रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. रोहिणीताईंचा नवऱ्याचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा काहीही संबंध नाही. आता तुम्ही रिपोर्टर आहात, तुमच्या बायकोच्या मोबाईलचा ना तुमच्या या चॅनलचा काय संबंध? त्याच्यामुळे एकतर मी कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात बोलत नाही, ते माझं राजकारण नाही, पातळी सोडून मी राजकारण केलं नाही आणि करणारी नाही. आणि कुणाच्या वैयक्तिक आयुष्यात काय होतं त्याचा माझा खरंच काही संबंध नाही. हा पहिला मुद्दा, हा पहिला भाग झाला. दुसरा भाग झाला की हे मी एक जेनरिक स्टेटमेंट करते, हे कुणालाही उद्देशून नाही. दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा, मी तुम्हाला फक्त पॉलिसी सांगते. या देशामध्ये राईट टू प्रायव्हसी हा सुप्रीम कोर्टाचा आणि पार्लमेंटचा कायदा आहे आणि त्या कायद्याप्रमाणे कुणाचाही मोबाईल, म्हणजे तुमचा, माझा, तुमच्या कॅमेरामॅनचा, भगरे सरांचा, यांचा, हा जर पोलिसांनी घेतला तर तो फक्त कोर्टाला दाखवू शकतो, कुठल्या व्यक्तीला दाखवू शकत नाही. हा देशाचा आणि सरकारचा कायदा आहे आणि तो दाखवला, बाहेर लीक केला तर तो गुन्हा आहे असं सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. मी काय म्हणत नाही, मी डिफेंडही करत नाही. काय करायचं ते सरकार आहेत, त्याच्यामुळे ते काय करायचं नाही करायचं, नियमाप्रमाणे चालायचं, संविधानाप्रमाणे चालायचं का नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी दोन वेगळे मुद्दे तुम्हाला सांगते. पहिला, प्लीज समजून घ्या मी काय म्हणते ते. पहिला मुद्दा, त्याचा एक भाग असा की आमच्या पक्षामधले जे आमचे मेंबर्स आहेत त्यांची सगळी जबाबदारी सुप्रिया सुळे घेते, चांगले आणि वाईट सगळ्याची. त्यांचं कुटुंब काय करतं. आता सदानंद सुळेंनी जर सरकारचं मध्ये काही गडबड केली तर हो, मी जबाबदार आहे, पण आमच्या दैनंदिन आयुष्यात सदानंद सुळे काय करतात ह्याचा माझा ना पक्षाचा ना कुणाचा काही संबंध नाही. हे आम्हाला असं वाटतं. हे प्रत्येकाचं आहे, तुमचा हे प्रोफेशनल हे आहे, आम्ही प्रोफेशनल काम करतो, आम्ही कुणाच्या कुटुंबात जाऊन काही बोलत नाही, कधी बोलणारही नाही. हा एक भाग झाला. दुसरा भाग पुन्हा मी समजून सांगते की या देशामध्ये म्हणजे मीही समोरच्या बाजूला असले आणि तुमचा मोबाईल पोलीस यंत्रणेने घेतला आणि मी जरी सरकारमध्ये असले तरी तो मोबाईल मला दाखवायचा सरकारला अधिकार नाही.
राईट टू प्रायव्हसी केस असेल तर त्याचा अधिकार फक्त आणि फक्त पोलीस यंत्रणे आणि कोर्टाला आहे. तो बाहेर कोणालाही दाखवायचा अधिकार हे मी म्हणत नाही आहे, हे सुप्रीम कोर्ट आणि या देशाचं पार्लमेंट आणि संविधानाने दिलेला अधिकार आहे. राईट टू प्रायव्हसी हे संविधानात आहे. जर त्याचा गैरवापर होत असेल तर हे दुर्दैवी आहे आणि हे संविधानाच्या, सुप्रीम कोर्टाच्या आणि पार्लमेंटच्या कायद्याच्या विरोधात आहे असं. आणि हे तुम्ही मी म्हणत नाही आहे, हे वकिलांची लाईन आहे. म्हणजे हे मी त्यांच्या
म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षांविरुद्ध महिला
ताई,
रुपाली चाकणकरांच्या विरुद्ध कारवाई होण्याची गरज आहे का?
आयोगाच्या
ते नाही मला माहिती, मला कसं माहिती असेल?
होण्याची गरज आहे का? किंवा
हे सरकारने ठरवावं ना. आता सरकारने तो निर्णय घेतला पाहिजे, मी कसं सांगणार? देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे कर्तृत्ववान मुख्यमंत्री आहेत, त्यांना माझ्यापेक्षा जास्त संविधान माहितीच आहे, स्वतः वकील आहेत, राईट? मग संविधान, सुप्रीम कोर्ट, नियम, कायदे त्यांना आमच्यापेक्षा अनुभव जास्त आहे. 5-6 वर्ष माननीय महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री राहिलेत, तर माझ्यापेक्षा त्यांना ह्या गोष्टी नक्कीच जास्त माहिती आहेत ना.
संतोष देशमुख हत्ये प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात आला. आता महायुतीचे नेते असं म्हणतात की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आम्हाला राजीनामा घ्यायचा सांगितला नव्हता, आम्ही जनभावनेचा आदर करून हा राजीनामा घेतला.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, मी कसं सांगणार?
ताई, 15 दिवसात इंडिया आघाडीबद्दल
पण ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या झाली, आंधळे अजूनही फरार आहे आणि आता ते सांगतायत की आम्ही जनभावनेचा विचार केला, केंद्राचा कुठलाही दबाव नाही.
हे बघा, काय माझा काही संबंध नाही या सगळ्या तुमच्या प्रश्नाशी, पण संतोष भाऊ आणि महादेव मुंडे या दोघांची जी क्रूर हत्या झाली, त्यांचा कोण जो आका असेल त्याचा माझा काही संबंध नाही. ह्या दोन्ही कुटुंब उद्ध्वस्त करणारा जी कोणी व्यक्ती असेल, आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे राजकारण बाजूला ठेवून की त्या दोन्ही कुटुंबाला आणि असे असंख्य कुटुंब ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहू आणि प्रत्येक कुटुंबाला न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो.
ताई, काल इंडिया आघाडीची एकीकडे बैठक झाली, बैठकीत सगळे एकत्र बघायला मिळाले, पण प्रकाश आंबेडकरांनी दावा केला की 15 दिवसांमध्ये इंडिया आघाडीबाबत एक वेगळी बातमी बघायला मिळेल, कारण शरद पवार साहेब हेच भारतीय जनता पार्टीचे हस्तक आहेत, अशा पद्धतीचा आरोप आणि दावा त्यांनी केलेला आहे.
ही लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे ना. लोकशाहीमध्ये सगळेच बोलतात, त्यांना अधिकार आहे बोलायचा.
Thank you.
Sir,
Hindi में जानना चाहेंगे, इंडिया अलायंस की कल जो बैठक हुई, उस बैठक में क्या क्या हुआ, क्या बातचीत हुई और जो आरोप किए गए थे उसके बारे में फिर एक बार प्रेजेंटेशन
हाँ, नहीं हमारी नहीं, बहुत विस्तार से राहुल जी ने एक प्रेजेंटेशन हमको दिया, बहुत अच्छी चर्चा हुई. पवार साहब ने एक सुझाव दिया है कि हर राज्य में ये प्रेजेंटेशन होना चाहिए, उसके बाद हर जिले में होना चाहिए, हर तालुक में होना चाहिए और देश में हमारे सारे जो कार्यकर्ता है और जो सशक्त लोकतंत्र पे विश्वास करते हैं उनको इस बारे में हम सब ने मिलके ये जो प्रेजेंटेशन है वो दिखाना चाहिए. और जो भी हो, सच है, झूठ है, जो भी सरकार को देखिए, सरकार कहती है इलेक्शन कमीशन एक इंडिपेंडेंट बॉडी है. अगर ये इंडिपेंडेंट बॉडी है तो मेरे ख्याल से उन्होंने जवाब देना चाहिए सबका. और उनकी वेबसाइट से ही तो ये सब है ना, ये तो वेबसाइट से मिला है, किसी ने कुछ नया तो कुछ नहीं बोला है, उनकी वेबसाइट से ही सब इन्फॉर्मेशन मिली है.
लेकिन इस बैठक से पहले आपकी जो प्रधानमंत्री मोदी से मुलाकात हुई, उसके बारे में कई चर्चाएं शुरू हो.
नहीं, कल वर्ल्ड हैंडलूम डे था, मैं 3 लोगों को मिली थी कल वर्ल्ड हैंडलूम डे में. माननीय प्रधानमंत्री जी ने मुझे वक्त दिया, मैं उनकी आभारी हूँ. उसके बाद मैं खड़गे, सुबह तो मैं खड़गे जी से भी मिली और सोनिया जी से भी मिली. तीनों का मैंने बड़ी विनम्रता से तीनों के आभारी हूँ मैं कि तीनों ने मुझे वक्त दिया, तीनों का सम्मान करने को. और महाराष्ट्र के हमारे जो वीवर्स है, बुनकर है, उनके लिए ये तीनों ने जो का अच्छे शब्द कहे, उसके लिए मैं उनकी सबकी बहुत बहुत आभारी हूँ.
क्या महाराष्ट्र की राजनीति से जुड़ी कोई बातचीत हुई और पवार साहब के बारे में उन्होंने
नहीं मादा नहीं, देखिए, ये माननीय प्रधानमंत्री जी का बड़ापन है. हमेशा जब मैं मिलती हूँ तो हमेशा पवार साहब के लिए वो अच्छा ही पूछते हैं, क्या नया कर रहे हैं, क्योंकि उनको पता है कि पवार साहब कुछ ना कुछ नया करते रहते हैं. अभी आर्टिफिशियल इंटेलिजेंस में बहुत काम उनका चल रहा है, एग्रीकल्चर में बड़े इनोवेशंस कर रहे हैं, उसके बारे में उन्हें विस्तार से पूछा. और हमेशा एक सशक्त लोकतंत्र में चर्चा, आप कहीं भी हो बैठे हो, लेकिन चर्चा तो होनी ही चाहिए.
मैम, देवेंद्र फडणवीस जी ने कल राहुल गांधी जी ने जो आरोप लगाया उस पर कहा कि ये असत्य है और ये कहा कि अपनी हार को दबाने के लिए ये झूठ बोला जा रहा है।
नहीं, मैं एक तरह मैं बड़ी विनम्रता से कहना चाहती हूँ कि अगर इलेक्शन कमीशन सचमुच में एक इंडिपेंडेंट बॉडी है तो वो जवाब देना. अगर वो इंडिपेंडेंट बॉडी है तो वो खुद सक्षम है ना खुद जवाब देने के लिए.
मैम, इसके अलावा डोनाल्ड ट्रंप से जब बात की गई कि आगे ट्रेड डील के बारे में, तो उन्होंने कहा कि जब तक ये रिजॉल्व नहीं होगा आगे कोई चर्चा नहीं होगी।
नहीं, मेरे ख्याल से कॉमर्स मिनिस्ट्री ये बहुत मामला बहुत देश के लिए महत्वपूर्ण है. इस पे हम सब ने विशेष टिप्पणी करने के पहले कॉमर्स मिनिस्ट्री से हम मांग करते हैं को विस्तार से एक स्टेटमेंट लाए और पार्लियामेंट में देश को बताए कि सच क्या है, क्योंकि हम मीडिया से क्यों सुने, देश की चर्चा देश में पार्लियामेंट में संसद चल रहा है. तो मैं पीयूष गोयल से विनती करूंगी कि वो आए पार्लियामेंट में एक स्टेटमेंट दे, तो हमें भी पता चले कि सच क्या हो रहा है.
ताई, रात्री जी बैठक झाली इंडिया आघाडीची, त्या बैठकीनंतर राहुल गांधी उद्धव ठाकरेंची एक स्वतंत्र बैठक झाली. तुम्ही म्हणजे महाराष्ट्राच्या अनुषंगाने झाली ती बैठक, त्यात तुम्ही वगैरे होत्या का?
नाही नाही, आम्ही सगळेच होतो त्या मीटिंगमध्ये.
स्वतंत्र अशी बैठक झाली दोघं?
नाही नाही, वेगळी दोघांच्यात झाली असेल तर मला माहिती नाही, पण आम्ही सगळे होतो तेव्हा आम्ही अनेक मीटिंग्स तिथे झाल्या, मोठी चर्चा झाली. नंतर अनेक वरिष्ठ नेते गेल्यानंतर आम्ही बरेच जण, अखिलेशजी होते, तेजस्वी होता, मी होते, उद्धवजी होते, आम्ही सगळ्यांनी आमची वेगळी काही अनेक विषयांवर चर्चा झाली आणि उद्धवजी आणि सगळेच एकामेकाशी बोलत होते, त्याच्यामुळे उद्धवजी आणि राहुलजी पण सविस्तर बोलतच होते.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.